Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. Sanvi fashion YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असे फॅशन आणि ट्रेंडिंग व्हिडिओसोबतच आपण खूप महत्त्वाचा जो ट्रेंड असतो तो म्हणजे फोटोशूट, व्हिडिओ या सर्व गोष्टी आपण तयारी केल्यानंतर करतच असतो आणि हा ट्रेंड अत्यंत चालू आहे. तर मग आपण लग्न सोहळ्यामध्ये असो किंवा इतर कुठल्या कार्यप्रसंगामध्ये असो, खूप सुंदर असे साजशृंगार करतो, साडी वेअर करतो, ड्रेस वेअर करतो आणि मग छान नट्टाथट्टा करून आपण फोटोज वगैरे काढत असतो. परंतु कुठल्या कलरमध्ये कुठले फोटो हे परफेक्ट येतात तर तेच तुम्हाला आज या व्हिडिओत सांगणार आहे. कारण फोटोमध्ये आपण बघा असं तरी कुठल्याही कलरवरती फोटोमध्ये कलर हा वेगळा दिसतो, परंतु या कलरच्या जर साड्या किंवा ड्रेस तुम्ही वेअर केले तर तुम्हाला अजूनही खूप सुंदर आणि फोटोमध्ये देखील तुम्हाला खूप छान असा कलर तो दिसेल आणि तुम्हाला फोटोमध्ये हा कलर खूप सुंदर दिसतो. आणि म्हणूनच हेच कुठले कलर आहे जे फोटोमध्ये साठी तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. तुम्हाला जर फोटोशूट करायचं आहे तर मग या रंगाच्या साड्या तुम्ही वेअर करा, जेणेकरून तुमचे फोटो खूप सुंदर दिसेल. तर कुठल्या साड्या वेअर करायच्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच महत्त्वाचे फॅशन आणि ट्रेंडिंग माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर पहिली साडी आहे, पहिल्या साडीचा रंग किंवा ड्रेस असो त्याचा रंग आहे तो म्हणजे ब्लॅक रंग. ब्लॅक रंग हा खूप सुंदर आणि आकर्षक आपल्याला दिसून येतं, कारण ब्लॅक रंग व साडी आणि किंवा ड्रेस वेअर करून आपण ज्यावेळेस फोटो काढतो त्यावेळेस तो रंग त्यामध्ये खूप छान दिसतो, उठून दिसतो आणि आपला चेहरा देखील ग्लो करत असतो. तसेच आपली पर्सनॅलिटी देखील खूप छान दिसते. त्याच्यामुळे ब्लॅक रंगाचे साडी घालून तुम्ही नक्की फोटोशूट करू शकता. त्यानंतरचा दुसरा रंग तो म्हणजे डार्क पर्पल रंग. डार्क पर्पल रंग हा हा देखील खूप उठून दिसतो, याने देखील आपलं लुक खूप रॉयल दिसतं आणि तसेही रिअलमध्ये आणि फोटोमध्ये देखील हा रंग खूप शोभून दिसतं. तर ब्लॅक आणि पर्पल रंग तुम्ही नक्कीच वापरू शकता. डार्क पर्पल रंग किंवा फेड पर्पल रंग देखील खूप चांगला दिसतं. त्यानंतरचा तिसरा रंग आहे तो म्हणजे रेड रंग. रेड रंग तर खूप रॉयल लुक देतं. रेड रंगाच्या साडीवरती आपण ज्यावेळेस फोटो घा काढतो त्यावेळेस ते फोटो खूप सुंदर दिसतात आणि म्हणून तुम्ही रेड रंगाची साडी देखील घालू शकता. त्यानंतरचा चौथा रंग आहे तो म्हणजे पिंक रंग, राणी रंग, राणी कलर. तर हा राणी कलर देखील तुम्हाला खूप सुंदर आणि तुमचा चेहरा ग्लो करतो, तसेच तुम्हाला हे रॉयल लुक देतं. आणि राणी रंगाची किंवा पिंक रंगाची साडी ज्यावेळेस तुम्ही घालून फोटो काढता त्यावेळेस त्या फोटोमध्ये देखील परफेक्ट रंग हा दिसून येतो. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे रॉयल ब्लू. रॉयल ब्लू हा अत्यंत क्लासिक रंग आहे. रॉयल ब्लू साडी गा कुणी कोणत्याही कलरला मॅच होतो, म्हणजे ज्यांची डस्की स्किन आहे, सावळी स्किन आहे किंवा जी गोरी स्किन आहे कोणालाही हा रॉयल ब्लू रंग उठून दिसतो. याने चेहऱ्यावरती वेगळी चमक येते, चेहऱ्यावरती याने वेगळा असा ग्लो येतो आणि मग हा जो ग्लो आपल्या फोटोमध्ये देखील दिसतो. तर रॉयल ब्लू रंग देखील तुम्ही नक्की इथे वापरू शकता. नेव्ही ब्लू देखील खूप सुंदर दिसतो. त्यानंतर pinch pink colour, pinch pink colour हा खूप सुंदर रॉयल लुक देतो आणि ह्या फोटोमध्ये देखील तितकाच रॉयल दिसतो. तर तुम्ही या पद्धतीचे हे जे रंग आहेत या रंगाच्या साड्या तुम्ही नक्कीच वेअर करू शकता. पुन्हा आहे एक साडी, ती म्हणजे ॲलो. ॲलो रंग हळदी प्रसंगामध्ये किंवा कुठल्याही कार्यप्रसंगामध्ये खूप छान दिसतो. तसेच हा रंग जसा आहे तसा फोटोमध्ये दिसतो आणि फोटोमध्ये देखील डार्क रंग दिसल्यामुळे फोटो खूप सुंदर येतात. म्हणून तुम्ही या रंगाची साडी देखील नक्कीच वेअर करून फोटोशूट करू शकता. तर हे काही रंग आहे जे रंग आपल्याला खूप उठून दिसतात आणि फोटोमध्ये देखील फोटोशूट करताना हे रंग परफेक्ट येतात. तर नक्कीच तुम्ही या रंगाच्या साड्या परिधान करून किंवा या रंगाचे ड्रेस वेअर करून तुम्ही फोटोशूट हे करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.